मित्रांनो, रामकृष्ण हरी. तुम्हाला मी दोन फोटो दाखवणार आहे. दोन्हीही फोटो वेगळ्या वेगळ्या, पण दोन्हीही फोटो हे काँग्रेसचा बुरखा फाडणारे आहेत. दोन्हीही फोटो स्वतःला आंबेडकरवादी आणि पुरोगामी म्हणतात त्यांच्या थोबाडीत मारणारे आहेत. त्या दोन्ही फोटो प्रत्येक हिंदूंच्या थोबाडीत मारणारे आहेत. त्या दोन फोटो हिंदूंना हिंदू म्हणून लाज वाटते एक असा प्रश्न स्वतःला विचारण्यासाठी दाखवणार आहे. आणि त्या दोन फोटो तुम्ही आतापर्यंत जर काँग्रेसला मतं केली असाल तर तुमच्या एवढा मूर्ख या जगात कोणीच नाही हे दाखवण्यासाठी दाखवत आहे. बघा, यापैकी एखादी गोष्ट जर महायुतीनं किंवा भाजप, शिवसेना शिंदे साहेबांच्या यांनी केली असती तर या लोकांनी राईचा पहाड केला असता आणि असं एक आंदोलन ह्या देशामध्ये उभा केलं असतं ते देशाला पेटवण्यासाठी. आता पहिली फोटो तो आहे ज्या राजानं महाराष्ट्र तसेच भारत घडवला, नौदलाला आरमार उभं केलं, नौसेनेचे आधारस्तंभ, नौसेनेचे संस्थापक म्हणा ते आपले शिवाजीराजे. शिवाजीराजेंच्या आपल्या महाराजांचे वंशज शाहू महाराज हे काँग्रेसचे खासदार आहेत, पण त्यांना काँग्रेसमधून खासदारकी मिळावी यासाठी ते नेहमी दरबारी जातात. का जातात का नाही त्यांचा प्रश्न आहे. ते त्यांचं राजकारण कुठलंही असो, पण आपली गादी शिवाजी महाराज यांचे वंशज म्हणून आपण त्यांच्याकडे आदरानं बघतो आणि त्याचं स्थान हे आदराचं आहे. ते स्थान कुणाला मागून किंवा असं हासिल करून मिळत नाही, ते आतून तो आदर, ते भावना शिवरायांच्या गादीशी अजूनही प्रामाणिक आहे. आणि आजही महाराष्ट्रामधील प्रत्येक व्यक्ती हा ऋणी सुद्धा आहे. मग त्या ठिकाणी तुम्ही साईडला फोटो बघू शकतात, हे rahul gandhi, प्रियंका गांधी खाली बसलेले आहेत आणि पाठीमागं एक माणूस सोडून त्या ठिकाणी शाहूराजे हे उभा आहेत. हे शिवरायांच्या गादीची विटंबना नाही का, किंवा हे शिवरायांची विटंबना नाही का? हे पुरोगामी नेहमी शिवाजी महाराज, शाहू महाराज यांचं जे काय आहे ते नाव सांगून आपला बाजार मांडतात, मग त्यांची विटंबना नाही का, त्यांचा अपमान नाही का? हा एक प्रामाणिक प्रश्न तुम्हाला विचारतो. तुम्हाला हा फोटो बघून नेमकं काय वाटतं ह्या काँग्रेसच्या अशा नालायक लोकांविषयी? खाली नक्कीच व्यक्त व्हा.
आणि दुसरा फोटो किंवा बयान आहे ते म्हणजे रेवंत रेड्डीचं. हा व्यक्ती तेलंगणाचा मुख्यमंत्री आहे, काँग्रेसचाच आहे. याचे बयानं नेहमी हिंदूंच्या विरोधामध्ये असतातच. हे मतं हिंदूंचे मागतात, पण यांना, या लोकांना यांचे बयानं, यांची जी पक्षाची पॉलिसी आहे, हे सगळे पाहून जे हिंदू मतं करतात त्यांची आज क्यू येते मित्रांनो. आपल्या धर्मामध्ये आपण झाडांनाही देव मानतो, पशु पक्ष्यांना देव मानतो, आपण पूजतो, आपण गाईला पूजतो, आपण कुत्र्याला सुद्धा काही ठिकाणी कोण देव मानतात. म्हणजे सगळे आपण प्राणी मात्र जे पृथ्वीवरील जे काही ज्या गोष्टी देवा निर्माण केलेल्या आहेत, वृक्ष, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, प्राणीमित्र, आपण प्राणीमित्र म्हणतो, वृक्षवल्ली म्हणतो, आपण पूजतोही, वड पूजतो, आपण पिंपळ पूजतो, आंबा पूजतो. मग आपली ही जी काही परंपरा आहे, आपली संस्कृती आहे, आता यावरतीच या हरामखोर मुख्यमंत्र्यांनी जे बयान केले, तुम्ही बयान बाजूला लावतो आणि बोलून दाखवतो सुद्धा. बघा, हिंदू किती देव मानतात? पहिला प्रश्न. 3 कोटी आहेत का? इतके का अस्तित्वात आहेत? म्हणजे एवढे देव का आहेत? 3 कोटी देव आहेत, एवढे देव का आहेत? अविवाहितासाठी एक देव हनुमान, म्हणजे ज्यांचं लग्न नाही त्याच्याकरता हनुमान. दोनदा लग्न झाल्यासाठी दुसरा देव आहे. दारू पिण्यासाठी दुसरा देव आहे. कोंबडीचा बळीसाठी एक आहे. डाळ तांदळासाठी एक आहे. प्रत्येक गटाचा स्वतःचा देव आहे. हे जे वक्तव्य आहे, हे वक्तव्य आहे ते रेवंत रेड्डी नावाच्या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्याचं. आता रेवंत रेड्डी सोडून द्यावं, हे काँग्रेसची मानसिकताच ही आहे. काँग्रेस हे पूर्ण हिंदूंच्या विरोधामध्ये आहे, तरीही त्यांना हिंदू लोक सपोर्ट करतात, त्यांना हिंदू लोक मतं करतात. हेच सगळ्यात मोठं दुर्दैव आहे, शोकांतिका आहे. आता हीच पिलावळ आता कुंभमेळ्यामध्ये जे वृक्षतोड करू नका म्हणून आली आहे, यांचं कारण ते वृक्षतोड नाही. ह्याच रेवंत रेड्डीच्या राज्यामध्ये विद्यापीठासाठी 40 एकर जंगलाची कत्तल झाली. त्यावेळेस बघा, आतून पशु पक्षी ओरडत बाहेर आले. ते एक हृदयद्रावक घटना, ते चिन्ह, ते चित्र लोकांनी पाहिलंय, पण त्यावरती हे लिबरल लोक काहीच नाही बोलले. पण आता हे कुंभमेळ्याविषयी रस्त्यावरती येत आहेत, वृक्षांना समोर करून.
कारण काय, कुंभमेळ्याच्या माध्यमातून अनेक साधू येतील, अनेक सनातनी आहेत, हिंदू मानणारे आहेत, त्या ठिकाणी एकत्र येतील आणि एक असा मोठा अभूतपूर्व सोहळा महाराष्ट्रामध्ये होईल. जो सोहळा युपीत झाला होता त्या ठिकाणी करोडो लोक भारताबाहेरून आले होते आणि महाराष्ट्र तर गेला होताच, पण पूर्ण भारत आणि पूर्ण वर्ल्ड या ठिकाणातून असंख्य असे साधू आणि लोक आले होते त्या ठिकाणी त्या स्नान पर्वासाठी. आता हीच भीती यांना वाटते की महाराष्ट्रामध्ये अजून किती लोक येतील, किती साधू येतील, किती संत येतील आणि अजून हा सनातनी वर्ग या ठिकाणी एकवटेल आणि सनातनाची ताकद वाढेल. हा फक्त यांची भीती एवढीच आहे. बाकी वृक्ष म्हणतो ना आपण, वृक्ष वगैरे यांना काहीच वाटत नाही, निर्लज्ज लोक आहेत, यांना काही देणं घेणं नाही. अहो हे लोक बॉम्बस्फोट करून माणसांना मारतात, लोकांची घरं उद्ध्वस्त करतात. ह्या लोकांना त्या वृक्षावरून काय फरक पडणार आहे का? आहे की नाही? मग फक्त हे हिंदूंना दाबण्यासाठी, त्यांची संस्कृती नष्ट करण्यासाठी. आता कुंभमेळ्यावरून यांचं पोट दुखतंय, अजून काहीतरी येईल त्यावर पोट दुखेल. दिवाळी आली फटाक्यावरून पोट दुखतंय, होळी आली रंगावरून पोट दुखतंय. मग असे ह्या यांच्या पोटदुख्या ह्या नेहमी चालू असतातच. पण जो काही चेहरा आहे काँग्रेसचा, हे आपल्या शिवरायांचाही अपमान करतात, शिवरायांचे वंशज आहेत त्यांचाही अपमान करतात आणि हे बांडगुळ, हे लांडगे जे आहेत हे आपल्या देवी देवतांचाही अपमान करतात. ह्या सर्वांचं अपमान आपण ऐकतो आणि निर्लज्जासारखं ते पाहतो किंवा पाहत राहतो आणि स्वतःला पुरोगामित्व आहे, स्वतःला आम्ही एक आंबेडकरवादी आहोत हे दाखवायचा प्रयत्न करतो. अरे दाखवून तुम्हाला काय मिळणार आहे? म्हणजे दुसऱ्याच्या बापाला खुश करण्यासाठी स्वतःच्या बापाची चिता जाळायची, हे कार्यक्रम बंद करा. आणि हे चाललंय हे अतिशय घृणास्पद आहे. हे ऐकून आणि पाहून राग होते मित्रांनो. हा राग तुम्हाला कधी येणार आहे? ठीक आहे, तुमचं एकूणच या दोन्ही विषयावरती मत काय आहे नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, रामकृष्ण हरी.